उपसागरामध्ये रेमल नावाचं चक्रीवादळ तयार झालं आहे. मात्र याचं अस्तित्व खूप कमी आहे. दोन दिवसातच याचं अस्तित्व संपणार आहे. आज सव्वीस तारीख, सत्तावीस अठ्ठावीस त्याचं अस्तित्व राहील आणि पूर्व भारतातच त्याचा शेवट होणार आहे. महाराष्ट्रात त्याचा थोडा परिणाम तयार झाला आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या वादळामुळे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचले जात असल्यामुळे महाराष्ट्रात पश्चिमी वाऱ्यांचा वेग वाढला आहे आणि त्याच दरम्यान थोडी ढगाळ परिस्थिती वाढल्यामुळे काही विभागात जोरदार पाऊस होतोय. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघितलं तर पूर्व विदर्भामध्ये म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या चार पाच जिल्ह्यांमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा लातूर जिल्ह्यामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती आहे. हे वादळी क्षेत्र पूर्व भारताकडे सरकण्याच्या तयारीत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण आता कमी होईल. रेमल चक्रीवादळासंदर्भात भारतीय हवामान खात्याकडून आता डिक्लेरेशन झालं आहे. चक्रीवादळाच्या रूटमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नाही. या चक्रीवादळाचं अस्तित्व हे केवळ दोन दिवसाचं आहे. युट्यूबवर मी असे अनेक व्हिडिओ बघतो आहे की चक्रीवादळ फिरले ते आता महाराष्ट्रावर येणार आणि लाखो लोक हे व्हिडिओ बघतायत. त्यामुळे खरी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. हे चक्रीवादळ जवळपास पश्चिम बंगालपर्यंत पोहोचलं असून आज त्याचा लँडफॉल होणार आहे. पश्चिम बंगालमधून हे थोडं बिहार किंवा पूर्वेकडील इतर राज्यांमध्ये जाऊन याचं अस्तित्व दोन दिवसात संपणार आहे. त्यामुळे याचा कोणताही परिणाम महाराष्ट्रात होत नाही. हलक्या स्वरूपाचा पाऊस मात्र विरळ स्वरूपात काही विभागात होताना दिसतोय. त्या चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरातील बाष्प वादळाबरोबर गेल्यामुळे पुन्हा एकदा थोडी उघडीप या भागात तयार होणार आहे. तरी देखील Mansoon चांगली प्रगती करतोय आणि केरळमध्ये एकतीस तारखेला जवळपास गोव्यापर्यंत पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे Mansoon जवळपास केरळच्या दरवाजावरून थांबला आहे. त्यामुळे तीस एकतीस तारखेपर्यंत Mansoon पुढे सरकेल. एक तारखेपासून महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल. यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये पावसाची सुरुवात असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस एक तारखेला असणार आहे. महाराष्ट्रामध्ये खास करून उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग, दक्षिण कोकण या ठिकाणी दोन तारखेला म्हणजे दोन जूनला पाऊस सुरू होणार आहे.
तीन जूनला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाऊस असेल. याचा पूर्व विदर्भात प्रभाव कमी राहण्याची शक्यता असून तीन तारखेला संपूर्ण कोकण किनारपट्टीला पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. चार तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पाऊस होईल. मुंबई आणि परिसर किंवा संपूर्ण कोकण किनारपट्टीत कधीही यापुढे आता मान्सून पूर्वसरी होऊ शकतात. त्यामुळे त्या दृष्टीने आता कोकणवासियांनी आणि मुंबईकरांनी तयारीत असलं पाहिजे. रेमल चक्रीवादळ बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला तयार झालं असून ओरिसा, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार या राज्यातून ते आता पूर्वेकडे सरकणार आहे. स्कायमेटने महाराष्ट्रात त्याचा फारसा परिणाम दाखवलेला नाही. मात्र तीस तारखेला दक्षिण कोकणात म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. केरळमध्येही जोरदार पाऊस तीस तारखेला असेल. एकतीस तारखेला केरळमध्ये मान्सून दाखल होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. महाराष्ट्रात एक तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. दोन तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र असा पाऊस वाढायला सुरुवात होईल. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात तीन तारखेला पाऊस असेल. चार तारखेला देखील महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मान्सूनपूर्व सरींचा प्रभाव तयार होणार आहे. संपूर्ण कोकणामध्ये पाच तारखेला पाऊस सुरू होईल. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं जोरदार पावसाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता स्कायमेटने व्यक्त केली आहे. सहा तारखेलाच तळकोकणात मान्सून दाखल होईल, कारण बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पुन्हा एकदा मान्सूनला पुढे सरकण्यास अनुकूल.